maharashtra राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष Pandharinath Phadke यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. पनवेलच्या विहीघरमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचं नाव घेतलं की अंगावर किलोभर सोनं, गाडीच्या टपावर बसून वरात आणि बादल बैलांची क्रेझ हे सगळं चित्र डोळ्यासमोर यायचं. त्यांच्या निधनाने maharashtra राज्य बैलगाडा संघटनेवर तसेच फडके कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आतापर्यंत 40 ते 50 शर्यतींची बैल त्यांनी राखून ठेवली होती. कोणत्याही शर्यतीमध्ये एक नंबरला असलेला बैल पळायला लागला की त्यांच्यावर पंढरी शेठ यांची नजर असायची. त्यानंतर त्यांची कितीही किंमत असली तरी ते विकत घ्यायचे. त्यांच्याकडे महाराष्ट्रातील टॉपचा समजला जाणारा बादल बैल याने तब्बल 11 लाख रुपयांची शर्यत जिंकली होती. आज 21 फेब्रुवारी रोजी त्यांचं निधन झालं. पंढरी फडके हे गोल्डन मॅन म्हणून ओळखले जायचे.